अगा गा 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 गा, काय बायको केलंय ग? हे अंडी आणली काय तो आज? हा, मला सांगायचं नव्हतं का काय तर आणलंच ते गावात नाही इकडून तिकडून मी? हा.
तुम्ही दररोज दररोज चुकलाय, सारखं म्हणतात काय गावरान कोंबड्या, उद्या म्हणतात बोकडाचं मटण आणा.
मग काय त्याला आता हाय 7-8 दिवस हाय, खाऊन घ्यायचं.
काय गं येणं तरी तेवढं.
काय करायचं?
मटण का ती कोंबडी खायची.
काय करायचं ऍडजस्ट एक आठवड्यात? काय एवढं, आता श्रावण चालू होईल.
खावा आता अंडी कशी तरी. मग रविवार पडलाय.
अरे अरे, हे काय केलंय रे? मसाला वांग्याला केलाय काय?
हा, वांग्याला केलाय.
आयला.
अंडी आणली.
अगं, अंडी आणली ते मला वाटलं हे मसाला असला घट, मला वाटलं वांग्यात भरीत काय ते वांग्यात भरून ते वांग्यात करते काय, सकाळच्या ह्याचं नियोजन आहे काय?
होय होय.
इतकं घट्ट दिसलं.
चटका तुमच्या लय आता.
काय त्याच्या आईला बायको तर नुसता फोन करायचा गावात ना, आणला असतं इकडून तिकडून जरा आहे, खाल्ला असतं जरा, आकाड आहे.
पण उद्या द्यायचं कशाने?
ते आहे त्याला काय तर करता येईल, त्याला काय कसं ऍडजस्ट करायचं, आकाड आहे तर वर हा.
रविवार पडलाय, परत मंगळवार पडलाय.
पडलाय गे, पण काय आता ही बायको ऐकत नाही, कवा मला फोन करत नाही. आणली वाटतं इथनं पोरांकडनं अंडी जाऊन कुठनं तरी दुकानात आणली वाटतं आहे नाही?
हा, दुकानात आणायला लावली ती, हा.
मला फोन केला तर रानात आणली असती गावरान अंडी, मी हुडकून कोणा ह्याच्यातनं त्याच्यातनं. हा काय त्याच्या आईला वरसा हो. आता ह्यात काय काय केलंय काय माहित, आता खोबरं मसाला काय केलाय.
सगळं टाकलं या.
आणि हे अशी शेगडी चूल पेटवल्यावर कसला गरगरीत झाला असतं बाबा कोंबडीचं. असू दे, आता मागच्या वेळेस केली तशी मी आता करून घालणार नाही बरं आणल्यावर. हा, नाहीतर तुम्ही लाडव चाल तसं सारखं हो.
तुम्हाला करायला लावणार आहे.
हा, तसं लाडवू नका माझ्यापाशी आता. या आईला ती कोंबडी केलेली आहे दिसत माझा घाम निघाला त्याच्या आईला, खाल्ल्यासारखी वाटली मला पण. हा, हसू येतंय तुम्हाला, पण माझा घाम कसला निघाला मला माहित आहे. लय दिसत ना बनवल्यानं माझा हात त्या चपना हात आधीच हलवून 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 काय त्याच्या मारी.
म्हणून तरी घाम निघाला.
अंड्याच नाही आपल्याला बनवायचं बरं का, पण एखाद्या दिवशी देतोच तुम्हाला बनवून, पण तुम्ही खायचा नाही माझी अंडी बनवलेली.
काय? अंडी?
हा, अंडी बनवतो ती बी गावरान आणतो एक दिवशी असं कामावर गेल्यावर मालका तिथनं कुठल्या तरी आणि बनवून देतो तुम्हाला हो.
आता याला कोथमीर नाही, फितमीर नाही, काय सुद्धा नाही.
काय?
खावा.
मला का सांगायचं असतंय, फोन करायचा असतोय. गावात आल्या मी अंडी बघितल्यावर मी म्हणलं काय त्याच्या आयला रे, ह्यांनी राडा करून ठेवला सगळा. हा, पाटकाना फोन करायचा असतोय लगेच, फोन आहे.
फोन
तर नवरा गावात गेलाय, आणल काहीतरी येताना कुठनं तरी काहीतरी इकडून तिकडून करून. हा.
होय.
असलं नाहीच.
तुम्हाला सारखं.
वादळ आहे जरा बारीक, गार वारा आहे, काहीतरी खातंय माणूस. हा, सीझन आहे तवर. हा.
तुम्हाला काय आपलं इथं खायचं आहे, द्यायला परत
आता चुलीवर टाकलंय बाबा ह्यांनी काय तर कापून चिरून टाकते मसाल्यात बरं का. आता आर असा नुसता जबरदस्त ग आहे बघा, आरावरचं म्हणते ती का ना चुलीचं चूल आहे बरं का, पण ते जरा इथं ओलं असल्या पाण्या नाही तर जरा पाणी भरल्यानं ओलं झालंय, त्यामुळे काय पेटवली नाही. त्याच्यावर आम्ही त्याच्यासाठी ही शिगडी आणली आहे. अशी शिगडी हो अशी त्यात ते सुद्धा चुलीसारखा आर चालतो ह्याच्यात तलप्या टाकल्यावर नाद खोळा काम होतं ह्याच्यावर. गॅससारखंच काम आहे पण चुलीचा आकार आहे, ती गॅससारखं दिसते. त्याला पंखा ती हो का आहे का, गॅस वाढवला की मस्त लाल भडक होते असं मस्त.
टाकू का मीठ मग?
बघा तुमच्या बाबानं आता काय खातो मी आता, तुम्ही म्हण केलंय तर काय करणार.
ऍडजस्ट करा आजच्या दिवस.
बर चालतंय. हा उरका आता मग हो करू आता का खातो आता, काय केलंय म्हणल्यावर तुम्ही आलोय आता गावातनं. हा केलंय तुम्ही आता बेत म्हणल्यावर काय.
होय होय.
हा.
बसा जरा कटिक.
दम काढा जरा.
होय लागा, कुत्री सुद्धा वासान इकडे तिकडे पळायला लागली की त्या. हा.
कुत्र्याला सुद्धा माहिती झालं मी अंडी केली ती.
अंडी केले ते वासान कुत्री सुद्धा इकडे तिकडे पळायला लागली की रे. मग माणसं तर तोंडाला पाणी सुटाय किती वेळ लागल? हा, बर बर, आवरा आवरा मग करा, घेतो मग.
चालू आहे, चालू आहे, थांबा जरा, तवर कांदा लिंबू चिरायला घेते.
बर बर, हा ते तर करा, महत्वाचं असू द्या तवर. हा चालतंय हो.
परत खाताना बघा.
बर बर, चालतंय मग. ए आलो मग, थांब. हा, कशी तरी आली आणि कसं उकळते बारीक. हा घ्या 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 वर का आता वासानं काय दम काढवत नाही बाबा जेवायला उरक लय आता खाऊन बसून आता ह्यात काय हाड काय ते शिजायला तवा.
शिजायला पण
घे चल पाट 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 पाट. शिजलेली अंडे ती त्याला काय उकळलंय झालं नाही, ती काय बोकडा शिजायला घे.
घेऊ काय मग?
हा, घे चल उचल. ओ, हे बघा आणून दिलं इकडून बहिणी तिकडून, नाही का वादळीच्या सरांड्या लागायच्या. कसं आहे नुसतं काळं भंगार गावाकडं जरासा नुसता तरीदार नाही का बाथरूमच्या जायच्या आधी चडीत व्हायचं हो. कसं आहे अगा गा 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 बाबा आपलं तर काय नाही रे जमणार हे असलं.
खावा आता,
ए बायको उरक की.
काय उरकायचं राहिलंय आता? इथं ताटा करून ताट झालं की तुमचं टीव्ही कडे ध्यान हटतंय का?
आ, असं झालं वय.
मग?
अर माझं लक्षातच नाही राव. अर बायकोनं ताट एक तर बायको
इथं वासानं आम्हाला दम निघाला की. होते ते सारखा पिक्चरच बघायचं याड लागलं या.
अर इकडं सगळं तयार केलं की मित्रांनो रो बायको वैतागते माझ्यावर एक तर सारखी. बाबा, अर, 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 कसा राडा करून ठेवला का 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 कसा आहे आकाडातला राडा म्हणते तसं.
आता. पण अंड्यावरच आहे.
हा अंड्यावरच केला हे ना घोटाळा केला हो. मी आणलं असतं इकडून तिकडून. हा कसं तर बी काय आपल्या मित्र आहे तिकडे गावरान कोंबड्या कुठे बी मिळल्या असत्या रानात नाही एखाद्या झापात उचलून आणले असते धीर म्हणून बाबा.
काय
हा आता बागावतो बरं का, पण मंगळवारी काय तर दुरळाच करतो बघा. असू द्या काय असेल ते असेल, काय असतंय खाऊन पिऊन काय नाही संग न्यायचं. पण मस्त बेग बघा केलाय बरं का. आता बायकोनं केलंय साधं सोपं, पण कसं वाटतंय ते सांगा. एकच नंबर बनवलंय बघा.
आणि या जेवायला.
हा जेवा या.
आम्ही केली अंड्याची भाजी.
जेवा या, पण येताना काहीतरी घेऊन या बरं का. हा हे सांगायचे सरत नाही कसं आहे.
घ्या यातलं बाका.
हा आता हे तुम्हाला मगाशी रस्ता दाखवलेला बघा डांगळा. हा गा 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 गा. हा हा गा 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 गा.
चला आता जेवा.
तरी बघूनच असं वाटतंय घाम येईल जेवताना. एकच नंबर बघा. चला तर आपण जेवू का नको?
जेवा की.
हा जेवा जेवा म्हणजे बरं बायको रागा नाही बघितलं, चांगलं बघितलं बरं का ह्यावेळेस. हा वैतागत नाही म्हणजे मी वैतागलो तिच्यावर का म्हणून मला सांगितलं नाही काय आणायला, मग त्यामुळं ग बसली आज बरं का, नाहीतर काय सरळ नव्हतं.
काय?
बरं, खावा आता.
बर बर, चला चला.
निघा नाही बघा.
ए चला, ओके.
चला, आमच्या अंड्याची भाजी कशी वाटली नक्की
हा, अंड्याची भाजी साधी सोपी सरळ आपली चुलीवरचं कसं वाटलं एक नंबर सांगायचंय बरं का. तू जेवण करून तुम्ही पण आकडात मजा करा, आम्ही मजा करतो. जसं तसं असाल तर खाऊन घ्यायचं, ॲडजस्ट करायचं सगळं. तर चला, हो का ताट वाढून झाले ती. बायको रागानं बघायच्या आधी आपलं.
वर का की आहो पटकीना.
हा बायको रागानं बघायच्या आधी. ओके, चला बाय.
बाय.